समोरच्याच खोटं ओळखायचं असेल तर या पाच गोष्टी तुम्हाला माहीत हव्यात. मित्रांनो, कुणीतरी फार सुंदर म्हणलं आहे, सत्याला आणि सूर्याच्या प्रकाशाला कधीही कोणाच्याही हाताने झाकून ठेवता येत नाही. हा अनुभव आपण आयुष्यात अनेक वेळा घेतो. काही प्रसंगी आपल्याला स्पष्ट कळत असतं की समोरचा व्यक्ती खोट बोलतो आहे, आपल्या भावनांशी खेळतो आहे, आपल्याला मूर्ख बनवतो आहे. आपण सर्व काही समजत असतो, पण तरीही परिस्थिती अशी असते की आपण काहीच करू शकत नाही. कारण खोटं बोलणारा माणूस कधीही स्वतःहून सत्य सांगत नाही. त्याला काय खरं आहे ते माहीत असतं किंवा त्या वरच्याला माहीत असतं. या माहितीचा फायदा घेऊन तो आपल्याला गोल फिरवत राहतो. आपण विचार करतो, कितीही पुरावे समोर ठेवले तरी हा माणूस सत्य कबूल कधी करणार? पण खोटारडेगिरीचा पाया असाच असतो, तो नेहमी दुसऱ्याला अंधारात ठेवून स्वतः सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करतो. काल बदलत आहेत, नाती बदलत आहेत. नात्यांमध्ये प्रामाणिकपणाची जागा अनेकदा स्वार्थाने घेतली आहे. आपली पत, आपला स्वाभिमान, आपली प्रतिष्ठा हे सर्व आपण जपून ठेवतो, पण आजच्या काळात खोटं ओळखण्याचं कौशल्य ही सुद्धा एक मोठी संपत्ती बनली आहे. कारण आपण ज्या जगात जगतो तिथे समोरचा काय बोलतो आहे हे समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
जितकं त्याचं बोलणं ऐकणं. तुम्ही एखाद्या कंपनीत मुलाखत घेत असाल, व्यावसायिक व्यवहार करत असाल, नात्यांमध्ये विश्वास ठेवत असाल, प्रत्येक ठिकाणी समोरचा सत्य बोलतो आहे की नाही हे ओळखणं अत्यावश्यक झालं आहे. आपल्या आयुष्यात खूप लोक येतात, मित्र, सहकारी, प्रियजन, नातेवाईक. सर्वांकडे आपल्या जीवनात कुठे ना कुठे महत्त्वाची जागा असते. पण हीच नाती जेव्हा खोटं बोलून तुटतात किंवा विश्वासघात करतात, तेव्हा त्याचा धक्का इतका मोठा असतो की माणूस वर्षानुवर्षे सावरू शकत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या डोळ्यात पाहत खोटं बोलते, तेव्हा त्या क्षणी आपण स्वतःलाच विचारतो, मी हे आधी का ओळखू शकलो नाही? मनात एक पश्चाताप निर्माण होतो. स्वतःवर राग येतो. तेव्हा जाणवतं की खोटं ओळखण्याची क्षमता आपल्यात असती तर आपण अनेक संकटांपासून बचाव करू शकलो असतो. खोटं बोलणारा माणूस काहीही करू शकतो, खोट्या शपथा घेऊ शकतो, दुसऱ्याच्या डोक्यावर हात ठेवून खोटं बोलू शकतो, स्वतःला निरपराध दाखवू शकतो. पण सत्याची शक्ती वेगळीच असते.
आपल्याला त्याच्या बोलण्यातून, हालचालीतून, वागण्यातून काहीतरी बिनसलं आहे हे जाणवतच. त्यामुळे अशा परिस्थितीत एक कौशल्य आवश्यक आहे, खोटं ओळखण्याचं. हे कौशल्य आयुष्यभर उपयोगी पडतं. कारण पैसा कमी असला तरी चालतो, परिस्थिती कठीण असली तरी चालते, पण विश्वासघात माणूस पचवू शकत नाही. तो हृदयात खोल जखम करून जातो. आणि ही जखम टाळण्यासाठीच खोटं ओळखणं गरजेचं आहे. आपण अनेकदा विचार करतो की समोरचा जे बोलतो ते खरं आहे का? तो प्रामाणिक आहे का? की त्याने काहीतरी लपवलं आहे? पण थेट विचारलं तर तो कधीच सत्य कबूल करत नाही. त्यामुळे अशा वेळी थोडी हुशारी, थोडी मानसिक समज आणि थोडं निरीक्षण आवश्यक असतं. समोरचं बोलणं, त्याची देहबोली, त्याच्या शब्दांचा वेग, त्याचं टाळाटाळ करणं, त्याची स्पष्टीकरणं हे सर्व खूप काही सांगून जातं. खोटं बोलणारा माणूस नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवतो की त्याने स्वतःचं एक कथानक तयार केलेलं असतं. त्या कथानकाचा क्रम, त्यातील घटना, त्यांची शैली हे सगळं तो पूर्वीपासून मनात ठरवलेलं असतं. त्यामुळे तो जेव्हा पहिल्यांदा बोलतो तेव्हा त्याला खोटं सांगणं तुलनेने सोपं जातं. पण त्याला उलट क्रमाने सांगा, वेगळ्या शब्दांत विचारलं किंवा अधिक सविस्तर विचारलं की त्याचा मेंदू गोंधळतो. कारण सत्याला क्रम लागत नाही, ते अनुभवातून आलेलं असतं, पण खोट लक्षात ठेवावं लागतं. समोरचा खोटं बोलतो आहे की नाही हे ओळखण्यासाठी मनाची दृष्टी आवश्यक असते. आणि ही दृष्टी आपण विकसित करू शकतो. समोरचा माणूस कथा बदलतो का? त्याच्या बोलण्याचा वेग वाढतो का? तो काहीतरी दुसऱ्याच गोष्टीकडे लक्ष वळवतो का? असंबद्ध स्पष्टीकरण देतो का? त्याच्या चेहऱ्यावर, डोळ्यांत, हातांच्या हालचालीत अस्वस्थता दिसते का? हे सर्व बारकाईने पाहिलं तर मोठं चित्र स्वतःच समोर येतं. खोटं बोलणारा माणूस बोलताना जास्त बोलतो. तो टाळाटाळ करतो, विषय बदलतो, आपल्या प्रश्नांना उत्तर न देता इतरच गोष्टी सांगायला सुरुवात करतो. त्याला हे माहीत असतं की सत्य सांगितलं तर त्याची प्रतिमा धोक्यात येईल. त्यामुळे तो खोट लपवण्यासाठी अजून खोटं सांगतो. पण खोटं कितीही लपवलं तरी त्याची पावलं कुठेतरी दिसतातच. खोटं ओळखण्याचा एक सुंदर मार्ग म्हणजे समोरच्याला वातावरण आरामदायक वाटू द्या. माणूस तेव्हाच खोटं बोलतो जेव्हा त्याला भीती असते की सत्य सांगितलं तर तो अपराधी समजला जाईल.
पण जर तुम्ही त्याला हे जाणवून दिलं की त्याने केलेली चूक क्षम्य आहे, त्याची चूक खूप मोठी नाही, किंवा तुम्हीही त्याच्या जागी असता तर कदाचित तेच केलं असतं, तर तो हळूहळू मन मोकळं करू लागतो. माणूस जिथे सुरक्षित वाटतो तिथे तो सत्य सांगण्याची शक्यता जास्त असते. त्याला कबूल करण्यासाठी तुम्ही त्याच्या बाजूने आहात असं वाटणं आवश्यक आहे. जसे म्हणतात, चोर चोराला ओळखतो, त्याचप्रमाणे समोरच्या व्यक्तीला मी तुझ्या भावना समजून घेतो असं वाटलं की त्याचा बचाव ढासळू लागतो. पण खरी परीक्षा तेव्हा येते जेव्हा समोरचा मुद्द्याला बगल देतो. एखादा स्पष्ट प्रश्न विचारला की तो चिडतो, आवाज चढवतो, विषय बदलतो, धमकी देतो किंवा मूळ मुद्द्यापासून दूर पळतो. कारण त्याला माहीत असतं की मुद्दा जितका स्पष्ट होईल तितकं सत्य लपवणं कठीण जातं. अशावेळी त्याची देहबोली सर्व काही उघड करते. आवाजातील थरथर, चेहऱ्यावरची अस्वस्थता, सतत डोळे चुकवणं, घाईघाईने बोलणं, हातपाय हलवणं ही सर्व लक्षणं खूप बोलकी असतात. परंतु या सर्व पद्धती वापरताना एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवली पाहिजे, प्रत्येक जण खोटारडा नसतो. प्रत्येकाची चूक हेतुपुरस्सर नसते. माणसाकडून चुकी घडू शकते, कधी अज्ञानामुळे, कधी अनाहूतपणे, कधी परिस्थितीमुळे आणि कधी कधी त्याला आपल्या चुकीचे परिणामसुद्धा माहीत नसतात. म्हणूनच कोणत्याही व्यक्तीबद्दल ठाम निष्कर्ष काढण्यापूर्वी त्याला एक संधी देणं महत्त्वाचं आहे. जो खरोखरच पश्चाताप करतो, जो प्रामाणिकपणे आपली चूक मान्य करतो, त्याला बदलण्याची संधी द्यायलाच हवी, कारण बदल हा जीवनाचा नियम आहे. खोटं लपवण्यासाठी माणूस आणखी खोटं बोलत राहतो. पण एकदा चूक मान्य केली की त्याला पुढे खोटं बोलण्याची गरज उरत नाही. सत्य स्वीकारणं कठीण असतं, पण त्यानंतरचं आयुष्य सहज होतं. खोटं हा क्षणिक दिलासा असतो, पण सत्य ही दीर्घकालीन मुक्ती असते. म्हणूनच आयुष्यात चुका झाल्या तर त्यांना स्वीकारा आणि जर इतरांनी चूक केली तर त्यांना सुधारण्यासाठी एक संधी द्या, कारण नाती तुटणं सोपं आहे, पण नाती टिकवण्यासाठी समज, संयम आणि संवादाची गरज असते. खोटं ओळखण्याची क्षमता असणं महत्त्वाचं आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे सत्य स्वीकारणं आणि सत्यासाठी उभं राहणं. आयुष्य फार सुंदर आहे. सत्याच्या प्रकाशात चालताना आपण अधिक मुक्त होतो, अधिक हलके होतो आणि अधिक धैर्यवान होतो. खोटं ओळखा, पण त्यापलीकडे जाऊन क्षमा, समज आणि संवाद यांची सुंदरता देखील जपा.